प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज.
मालेगाव शहरात आज माजी आमदार आसिफ शेख यांची जाहीर सभा होत असल्याने या सभेकडे संपूर्ण राज्याचे लक्ष लागून आहे. मुस्लिमांवर होत असलेल्या अन्यायाविरुद्ध सभेत आवाज उठवणार असल्याचे त्यांनी जाहीर केले. तर सरकारविरुद्ध जनलढा उभारण्याचा निर्धारसुद्धा करणार असल्याचे त्यांनी सांगितले. मागील काही दिवसापूर्वी त्यांनी औरंगजेब यांचे उदात्तीकरण केले होते. सभेत शेख काय गौप्यस्फोट करतात याकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागले. औरंगजेब मुद्द्यावरून राज्यात वादग्रस्त ठरलेले मालेगाव मध्यचे माजी आमदार आसिफ शेख यांच्या इस्लाम पार्टीच्या वतीने आज सायंकाळी मालेगावात एका सभेचे आयोजन करण्यात आले आहे. विधानसभा व लोकसभा निवडणुकीनंतर केंद्र व राज्य सरकार मुस्लिम समाजावर अत्याचार करीत त्यांच्यावर काळे कायदे लादल्याचा आरोप आसिफ शेख यांनी केला आहे. सरकार व भाजप नेत्यांविरुद्ध ते 8 चित्रफीत दाखवून मुस्लिम समाजात जनजागृती करणार आहे. संविधानाने लढण्याचा अधिकार दिलाय, त्यानुसार सरकारविरुद्ध लढा उभा करण्याचे ध्येय धोरणे या सभेतून ठरवण्यात आहे. तर काही गोष्टी गुप्त आहेत, त्या सभेत उघड करू, असेही आसिफ शेख यांनी स्पष्ट केले आहे. सभेच्या दृष्टीने मालेगावात जय्यत तयारी करण्यात आली असून आसिफ शेख नेमका काय गौप्यस्फोट करतात याकडे राज्याचे लक्ष लागले आहे. न्यूज लोकतंत्र 18साठी अयुब शाह, येवला.
और विधानसभा निवडणूक के बाद, लोकसभा निवडणूक के बाद जो राज्य सरकार और केंद्र सरकार ने जो विशेष मुस्लिम समाज के विरोध में जो अत्याचार किया है, जो काले कायदे बनाए, उस संदर्भ में कल सरकार के विरुद्ध और भारतीय जनता पार्टी पक्ष के नेताओं के विरुद्ध कल एक स्क्रीन लगाकर मैं वीडियो बताने वाला हूं, 8 वीडियो। और जागृति मुस्लिम समाज में होना चाहिए, इसकी रूपरेषा तय करने के संदर्भ में कल की हमारी सभा होगी। वो आपको कल पता चलेगा, वो कॉन्फिडेंशियल है, लेकिन सरकार विरोधक हो गए, सरकार जो अत्याचार कर रही है और जो संविधान ने हमको अधिकार दिया है लड़ने का, उस संविधान ने जो हमको अधिकार दिया उसके लिए जागृति लाएंगे और सरकार के विरुद्ध में एक बड़ी लड़ाई खड़ा करने का रूपरेषा, दिशा।